Dhanu rashi 15 ते 21 september 2025 saptahik rashifal. Dhanu rashi सप्टेंबरच्या या आठवड्यात अनेक मोठे ग्रह बदल घडणार आहेत. या आठवड्यात प्रेमजीवनावर परिणाम करणारा ग्रह शुक्र सिंह राशीत येत आहे, तर बुध त्याच्या कन्या राशीत प्रवेश करेल आणि सूर्यासोबत बुद्ध्यादित्य योग निर्माण करेल. या सर्वांसह या आठवड्यात बुध सिंह राशीतून बाहेर पडताना शुक्रासोबत युती करेल, ज्यामुळे लक्ष्मीनारायण योग देखील तयार होईल. अशा परिस्थितीत हा आठवडा Dhanu राशीसाठी कसा असेल चला जाणून घेऊयात. Dhanu राशीसाठी हा आठवडा शुभ असणार आहे. तुमचे प्रयत्न यशस्वी होतील आणि योजनांना गती मिळेल. व्यवसायात तुम्हाला नवीन संधी मिळतील. नोकरी करणाऱ्यांना पदोन्नती मिळण्याची शक्यता आहे. कुटुंबात आनंद आणि शांती राहील. प्रेमजीवनात स्थिरता राहील. आर्थिक दृष्टिकोनातून वेळ चांगला आहे. आरोग्य सुधारेल आणि आत्मविश्वास वाढेल. Dhanu राशीच्या जातकांसाठी हा आठवडा शुभ असेल, परंतु तरीही त्यांनी त्यांच्या कामात कोणत्याही प्रकारची निष्काळजीपणा किंवा आळस टाळावा, अन्यथा त्यांच्या यश आणि नफ्याचे प्रमाण कमी होऊ शकते. आठवड्याच्या पहिल्या 6 माईपासून तुम्हाला करिअर आणि व्यवसायात अनुकूल परिस्थिती मिळेल. तर आठवड्याचा पहिला अर्धा भाग नोकरदार वर्गासाठी खूप आनंददायी राहणार आहे. या काळात त्यांना करिअरशी संबंधित काही मोठ्या चांगल्या बातम्या मिळू शकतात. हा काळ व्यापारी वर्गासाठीही चांगला असू शकतो. आठवड्याच्या मध्यभागी तुम्हाला व्यवसायाच्या संदर्भात लांबच्या प्रवासाला जावे लागू शकते. प्रवास आनंददायी, नवीन संपर्क वाढवणारा आणि फायदेशीर ठरेल. तर आठवड्याच्या उत्तरार्धात तुम्हाला व्यवसायात चांगला नफा मिळण्याची शक्यता दिसेल. जर तुम्ही भागीदारीत व्यवसाय केला तर कामाबद्दल निर्माण झालेले गैरसमज दूर होतील. भागीदारीत व्यवसाय करणाऱ्यांसाठी परस्पर सौहार्दातून नफा मिळण्याची शक्यता आहे. विद्यार्थी वर्गासाठी हा आठवडा चांगला राहील. त्यांना त्यांच्या मेहनतीचे पूर्ण फळ मिळेल. परीक्षा आणि स्पर्धेची इच्छित यश मिळण्याची शक्यता आहे. प्रेमसंबंधात अनुकूलता असेल. या आठवड्यात कौटुंबिक समस्यांपासून मुक्तता मिळण्याची शक्यता आहे आणि वैवाहिक जीवन आनंदी राहील. Dhanu राशीच्या व्यक्तीने या आठवड्यात दररोज केशराचा टिळक लावावा आणि पूजेमध्ये विष्णू सहस्त्रनामाचे पठण करावे. या आठवड्यात तुम्हाला जास्त मेहनत करावी लागेल, ज्याचे फळ तुम्हाला या आठवड्यातच मिळेल. कुटुंबाशी संबंधित काही महत्त्वाच्या जबाबदाऱ्या तुम्ही पूर्ण करू शकता. आठवड्याचा दुसरा भाग पहिल्या भागाच्या तुलनेत थोडा आराम देऊ शकतो, कारण या काळात तुमची सर्व प्रलंबित कामे सहजपणे पूर्ण होतील. तसेच तुमचे मन धार्मिक आणि सामाजिक कार्यात गुंतलेले असेल. कोणताही मोठा निर्णय घेताना तुम्हाला कुटुंबातील सदस्यांकडून पूर्ण पाठिंबा आणि सहकार्य मिळेल. विवाहित लोकांसाठी दिवस खूप गोड जाणार आहेत. Dhanu rashi, तुमच्या वाटेवर येणाऱ्या प्रत्येक यशासाठी तुम्ही पात्र आहात. तुमच्या आयुष्यात या टप्प्यावर पोहोचण्यासाठी तुम्ही खूप वेळ लावला आहे. तुम्ही तुमच्या कारकिर्दीत अपारंपरिक मार्गाने गेला असला तरी तुम्हाला काय हवे आहे याबद्दल तुम्ही खूप काही शिकला आहात. यश हे फक्त तुमच्यासाठी एक पगार नाही, ते तुमच्या आत्म्याच्या एकूण आरोग्याशी आणि समाधानाशी देखील संबंधित आहे.
21 सप्टेंबर रविवार रोजी कन्या राशीतील अमावस्या आणि सूर्यग्रहण उगवताच तुमच्या प्रयत्नांचे फळ अखेर मिळू लागेल. अमावस्या नवीन सुरुवात करण्याची संधी निर्माण करते, तर सूर्यग्रहण तुमच्या कारकिर्दीत अचानक आणि अनपेक्षित विकासाचे प्रतिनिधित्व करते. यामध्ये नवीन नोकरीची ऑफर, पदोन्नती किंवा पगारवाढीचा समावेश असेल. या टप्प्यावर पोहोचण्यासाठी वेळ लागला आहे, परंतु शेवटी ते फायदेशीर वाटेल. Dhanu rashi हे ग्रहण ऋतू तुमच्यासाठी खूप महत्त्वाचे राहील, कारण ते तुमच्या व्यावसायिक क्षेत्राला उजागर करेल. प्रथम कर्क राशीतील चंद्र गुरुशी एकरूप झाल्यामुळे आठवड्याची सुरुवात अधिक भावनिक होते. डायरिंग करणे, ध्यान करणे आणि अगदी रडणे हे या ऊर्जेचा सामना करण्याचे उत्तम मार्ग आहेत. ग्रहण ऋतू म्हणजे दबलेल्या भावनांना मुक्त करणे आणि त्या टाळण्याऐवजी त्या अनुभवणे तुम्हाला फायदेशीर ठरू शकते. बुधवारी सिंह राशीतील चंद्र तुम्हाला जागृत करेल. ही प्रचंड ऊर्जा आशा आणते आणि तुम्हाला पुन्हा स्वप्ने पाहण्यास मदत करते. यावेळी तुमचे मन अधिक उत्सुक असेल, म्हणून नवीन गोष्टी शोधण्यासाठी आणि समजून घेण्यासाठी मोकळे राहा. प्रवासाशी संबंधित संकल्प देखील तुम्हाला दिसू शकतात, विशेषतः जर तुम्ही कागदपत्रांची वाट पाहत असाल तर, किंवा तुम्हाला शैक्षणिक क्षेत्रात नवीन गोष्टींचा पाठपुरावा करण्यास प्रोत्साहित केले जाऊ शकते. कन्या राशीतील आठवड्याच्या शेवटी येणारी अमावस्या अधिक बदल घेऊन येतो, परंतु ते उत्साहवर्धक वाटतात. तुमच्या प्रक्रियेवर विश्वास ठेवा आणि तुमच्या ध्येयांकडे दुर्लक्ष करू नका. याबद्दल गुरुकडून मिळालेले संदेश लक्षात ठेवा. चुकांमुळे निराश होण्याऐवजी त्यातून शिका आणि पुन्हा सुरुवात करा. Dhanu rashi ज्ञानवर्धक अनुभव आणि वैयक्तिक विकासाने भरलेल्या या साहसी आठवड्यासाठी आता तुम्ही सज्ज व्हा. सूर्य मानसिक आणि शारीरिकदृष्ट्या विस्ताराच्या संधींवर प्रकाश टाकतो. गुरुचा प्रभाव शिक्षण आणि अन्वेषणाला प्रोत्साहन देतो, म्हणून विद्यमान विश्वासांना आव्हान देणाऱ्या क्रियाकलापांमध्ये सहभागी व्हा. व्यावसायिकदृष्ट्या दृष्टी आणि नाविन्यपूर्णतेची आवश्यकता असलेले प्रकल्प स्वीकारा, तर बुध विचारांच्या स्पष्टतेत मदत करतो. प्रवास किंवा आभासी शिक्षणाचा विकासाचा मार्ग म्हणून विचार करा. शुक्र ग्रहाच्या प्रेमळ तेजामुळे प्रेमसंबंधांना फायदा होतो. सामायिक साहस आणि उत्स्फूर्ततेला प्रेरणा मिळते. आर्थिकदृष्ट्या दीर्घकालीन आकांक्षांशी जुळणाऱ्या गुंतवणुकीच्या संधींचा शोध घेण्यासाठी या वेळेचा वापर करा. आरोग्याच्या दृष्टीने वाचन किंवा ध्यान यासारख्या मानसिक विश्रांती व्यायामांसह शारीरिक क्रियाकलापांचे मिश्रण करा. सामाजिक मेळाव्यांमध्ये निगेटिव्ह करण्यासाठी, सकारात्मकता आणि आनंद पसरवण्यासाठी तुमच्या नैसर्गिक आशावादाचा वापर करा. संभाषणांमुळे प्रेरणादायी देवाणघेवाण होऊ शकते, नवीन शक्यतांचे दरवाजे उघडू शकतात. या आठवड्यात शोधाच्या भावनेला आलिंगन द्या, ज्यामुळे तुमच्या ज्ञान आणि समजुतीच्या शोधात वाढ होईल. उत्सुकता आणि उत्साहाला तुमच्या प्रवासाला पूर्णत्वाकडे नेऊ द्या. Dhanu rashi या आठवड्यात तुमच्यासाठी शुभ रंग जांभळा असेल, शुभ क्रमांक 7 असेल, शुभ दिवस शनिवार असेल आणि आठवड्याचा सल्ला आहे की शारीरिक स्वास्थ्य जपा, मनावरचा ताण कमी करा. एकंदरीत पाहता धनुराशीसाठी हा आठवडा उत्तम असेल.